आता ते अजित दादा कुठून आणला, मतातच घेतला ते अजित दादा, काय गरज होती हो? बरं घ्याय नका, आमच्या बरोबर बसायला घेता का? अरे तुम्ही तिघ जण मिळून घ्या ना, दुसरे विरोधक नाही आले तर नाही आले. हा, आणि तुम्ही तिघ जण मिळून घ्या ना, तुम्हाला सत्तेवर बसेल, तुम्ही सत्तेवर बसलात ना, मग तुम्ही दुसऱ्याला काय विचारता? घ्या ना निर्णय, तुम्ही द्या लगेच झटपट सगळे सोयरे आरक्षण याचं.
माननीय जरांगे पाटलांना राजकारणात आणण्यासाठी हा मजबूर करण्याचा प्रयत्न चालू आहे सरकारचा, की जे रॅली काढणं, लोक जमा करणं आणि इतक्या दिवसापासून हे आरक्षण उपोषण करणं हे जे चालू आहे.
आणि हा मराठी समाज आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही.
त्या षंढ नेते निर्णय घेत नाही, त्यामुळे आम्हाला फक्त हे आजचे दिवस बघायला आलेले आहेत आम्हाला. असे महिनाभर वेळात त्यांनी मागून सुद्धा काही केलं नाही आणि आज 2 दिवसापासून त्यांनी मिटिंग लावलं होता.
आमच्या आरक्षणाचा विरोध केला तर तुम्हाला आम्ही पाडू. शासन फक्त काय करतं, वेळ मारून तर आमच्याकडे बघायला लागलं, त्यांना वाटतं मॅनेज होईल.
माननीय जरांगे पाटलांना राजकारणात आणण्यासाठी हा मजबूर करण्याचा प्रयत्न चालू आहे सरकारचा, की जे रॅली काढणं, लोक जमा करणं आणि इतक्या दिवसापासून हे आरक्षण उपोषण करणं हे जे चालू आहे, तर सरकार हे जवळपास सरकारचं असं म्हणणं आहे की यांनी राजकारणामध्ये उतरावं आणि यांचा सरकारचा नेस्तनाबूत सरकार करावं, असं जर सरकारची अपेक्षा असेल तर निश्चितच त्याप्रमाणे मराठा समाज त्या जे आमदार लोक आहेत, खासदार लोक आहेत, यांना सगळ्यांना एकजुटीने पाडतील आणि नवीन मराठा समाजाची लोक आणि इतर जे मराठा समाजाचे लोक सपोर्ट करतील त्या जातीच्या लोकांना निवडून त्यांना आमदार करतील.
हे एक असं विध आहे, एक असा संघर्षातून एक नेतृत्व उभं राहिलंय. हे प्रत्येक मराठी समाजाची एक अशी भावना निर्माण झाली की आजपर्यंत आपण फक्त लढलो, आपल्या मुलाबाळाला काही भविष्य भेटलं नाही भविष्यात. आज त्यांच्या शिक्षणासाठी हे जे उभं आहेत, आज लहान मुलापासून तर एकदम वृद्ध माणसं इथं आलेले आहेत ह्या का बीडच्या सभेला. आज हे प्रत्येक मराठी समाजात एक खतखत निर्माण झालेली आहे की आमच्या मुलांना शिक्षणात आरक्षण मिळालं पाहिजे. अनेक प्रश्न आहेत समाजाचे, मागासलेपणा आहे, गरीबाला कच्चे घर, आजही बी आज 80% समाज हा कच्च्या घरात राहतो मराठी समाज, आणि जवळजवळ 70% लोक हे आज आमच्या गेवराई तालुका असो, बीड जिल्हा असो, इथं ऊसतोड कामगार म्हणून हे काम करतात. त्यांच्या मुलाबाळाची कसली पाठीमागे 6 महिने ते मुलाबाळाला टाकून ऊस तोडतात, असा हा जिल्हा आहे. आणि ह्या जिल्ह्यातले हे जे दिसतोय जनसागर, हा काही कोणी बोलून आणलेला नाहीये. हा प्रत्येक मराठा स्वतःच्या मनाने भाकरी भाजी भाकरी बांधून सकाळी आपल्या घरून निघून आलेला आहे याच्या दादाच्या याच्यावर. आणि हे चित्र आणखीन बी सरकारने ह्या समाजासाठी जे काही करता येईल ठोस भूमिका घेऊन हे वादळ शांत केलं पाहिजे. आणि दादांनी जे काही हा लढा उभारलाय, हा वैयक्तिक त्यांचा काही स्वार्थ नाहीये, हा समाजासाठी त्यांनी एक संघर्ष केला, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आमरण उपोषण करून इतक्या दिवस दादाचा हा इतिहास आहे की दादा इतिहास दादाच्या नावाने एकदा तयार होणार आहे ह्या महाराष्ट्रात आणि ह्या मराठी समाज आरक्षण घेतल्याशिवाय माग हटणार नाही. लोकसभेला जरांगे फॅक्टर चालला नाही. लोकशाहीत कामावर मूल्यमापन होत असतंय उमेदवाराचं आणि समाज 40 वर्ष झाले हे पाहतोय कोणी काय विकास केलाय. आज बी जिल्ह्यात रेल्वे सारखे इतर प्रश्न आहेत, यासाठी लोक संघर्षच करतात, वाटच पाहतात, आम्हाला हे येणार आहे, आम्हाला तिथं कॉलेज मिळणार आहे. आजही मुलाला शिक्षणाला फीस भरावं लागते समाजातल्या. विकास काय झाला, यांच्यासाठी ठोस काय केलं असं त्यांनी जाहीर सांगावा. आम्ही जिल्ह्यात या समाजासाठी आमच्या काळात हे इतकं इतकं केलं, यांच्यासाठी इतकी निधी दिली या समाजासाठी, गरिबासाठी.
मराठा आरक्षण म्हणजे एक आमचा महत्वाचा मुद्दा आहे आणि आज जे आमचे नेते जे आहेत ते शंड आहेत. त्या शंड नेत्यामुळे आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं, आमच्या आया बहिणीला रस्त्यावर उतरावं लागतं, आमच्या लहान मुला छोट्या छोट्या मुलांना रस्त्यावर उतरावं लागतंय. या शंड नेते निर्णय घेत नाही, त्यामुळे आम्हाला फक्त हे आजचे दिवस बघायला आलेले आहेत आम्हाला. आज हे आमचे पहिलं बलिदान आमचं कैलासवासी अण्णासाहेब पाटील, नंतर आज कितीतरी बलिदान गेलेत तरी सुद्धा आणखीन बी नेत्यांना झोप त्यांची झोपेतून उठलेली नाही ती. मराठा खूप खूप थंड आहे, शांत आहे मराठा, पण तेवढाच उद्रेक सुद्धा मराठाचा होऊ शकतो हे सुद्धा सरकारने ओळखून घेतलेलं आहे. आता ते आता म्हणजे महिनाभर त्यांनी वेळ मागवला, महिनाभर वेळात त्यांनी मागून सुद्धा काही केलं नाही आणि आज 2 दिवसापासून त्यांनी मिटिंग लावलं होता, त्या मिटिंग मध्ये काहीही त्यांचं आणखी तथ्य निघालेलं नाही त्यांचं. तर मी सांगू शकतो की मग नेत्यांनी हे आता हे आपले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब हे नुसते नाटकं करायला फक्त. 1 महिना द्या, 2 महिने द्या. आता ते अजित दादा कुठून आणला, मधातच घेतला ते अजित दादा, काय गरज होती हो? बरं घ्याय नका, आमच्या बरोबर बसायला घ्या का? अरे तुम्ही तिघ जण मिळून घ्या ना, दुसरे विरोधक नाही आले तर नाही आले. हा, आणि तुम्ही तिघ जण मिळून घ्या ना, तुम्हाला सत्तेवर बसेल ना, तुम्ही सत्तेवर बसलात ना, मंत्री, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तुम्हीच आहेत. मग तुम्ही दुसऱ्याला काय विचारता? घ्या ना निर्णय, तुम्ही द्या लगेच झटपट, सगळे सुविधा आरक्षण तुम्ही लगेच झटपट तुम्ही देऊ शकता. पण ते त्यांची इच्छा नाहीये, इच्छाशक्ती या विरोधकाची बी नाहीये आणि शासना सत्ताधाऱ्याची सुद्धा इच्छाशक्ती नाहीये.
तिथं आश्वासन कशाला दिलं?
विधानसभेमध्ये दादाजी आम्हाला आदेश देतील, बाप तो बाप म्हणतात ना, बाप तो बाप रहेगा, तसं आमचं काम राहणार आहे. विधानसभेत जे जे चांगले चांगले म्हणतात का आम्ही आहेत म्हणून, तर दादांनी जे आदेश दिला समजा यांना हे करा, तर तेच आदेश. आणि कुठलाही ते मंत्री मग मराठा बघणार नाही आम्ही, काहीच नाही. दादाचा शेवट अंतिम आदेश राहणार आणि आम्ही पूर्ण मराठा समाज तोच आदेश पाळणार.
जरांगे पाटलाच्या बाजूने आहेत की नाही माहित, मान्य आहे. खासदार आणि आमदार हे मराठा समाजाचे आहेत, परंतु ते प्रत्येक पक्षामध्ये विखुरलेले आहेत. ते पक्षाच्या नेतृत्वाखाली दाबले गेलेले आहेत. ते फक्त स्वतःचा स्वार्थ आणि स्वार्थ पाहतात. गेली 60-70 वर्षापासून या 30% मराठा समाजामुळे सर्वसामान्य 70% मराठा समाजाला अन्याय सहन करावा लागत आहे. म्हणून आता एक सर्वसामान्य फाटका माणूस आमचा पुढे आलेला आहे. कुठलाही मॅनेजपणा नाही, कुठल्या जीवाची पर्वा न करता तो आला आणि त्याच्या मागे 70% समाज उभा टाकलेला आहे. जरांगे पाटलाने असं ठरवलेलं आहे की सर्व समाजाला विचारून, दलित समाज, मुस्लिम समाज आणि सर्वसामान्य मराठा समाजाला विचारून उमेदवार टाकायचे का आपल्या आरक्षणाला जे विरोध करतात ते पाडायचे. मग ते मराठा समाजाचे असतील किंवा इतर कोणत्याही समाजाचे असतील. जर आमच्या आरक्षणाला तुम्ही सपोर्ट केला तर आमचा समाज तुम्हाला सपोर्ट करणार, आमच्या आरक्षणाला तुम्ही विरोध केला तर तुम्हाला आम्ही पाडू. आणि तुमच्या माध्यमातून सांगू शकतो की शासनाची इच्छा नाहीये, शासन फक्त वेळ मारून येते. आमच्यावर किती वेळ आहे अशी, आमचा समाज कष्टकरी शेतामध्ये काम करून रोज रोज तो कमवून इथं येतो. इथं यायचं म्हणजे कामधंदा बुडून येतो, अतोनात नुकसान होतं. महिला आमच्या, तरुण मुलं आमच्या रस्त्यावर आहेत. शासन फक्त काय करतं, वेळ मारून येतं, आमच्याकडे बघायला लागले, त्यांना वाटतं मॅनेज होईल. यानंतरचा मुख्यमंत्री जो जरांगे पाटील म्हणते तोच मुख्यमंत्री हा महाराष्ट्राचा. आमच्या ज्या मागण्या आहेत ओबीसी मधूनच आरक्षण मराठा समाजाला, ते आरक्षण आम्हाला नंतर जरांगे पाटलाच्या माध्यमातून आम्ही घेऊ.
मराठा
त्याच्यामुळे आम्ही आता ठाम जरांगे पाटलाच्या मागे आहेत. आम्हाला ओबीसी मधून आरक्षण पाहिजे. या गोष्टीवर कुठलीही तडजोड सर्वसामान्य मराठा समाज करणार नाही. जो जरांगे पाटलाचा आदेश आहे तोच आमचा आदेश आहे. शासनाने शहाणा व्हावा. 13 जुलैच्या नंतर शासनाने कुठलीही कमिटी, पळापळी, हैदराबाद गॅजेट हे न बघता CR काढावा, निर्णय घ्यावा. तो निर्णय घेऊन सर्वसामान्य मराठाला ओबीसी मध्ये आरक्षण द्यावा, तरच या पुढाऱ्याला येत्या काळात जनतेमध्ये गावागावामध्ये फिरायला चान्स आहे. अन्यथा या पुढाऱ्याला गावामध्ये फिरण्याचा कुठलाही चान्स नाही आणि या पुढाऱ्यामध्ये हिंमतही राहणार नाही की इथून कुठल्याही गावामध्ये फिरण्याची. फक्त आणि फक्त जरांगे पाटलाचा आदेशच या महाराष्ट्रामध्ये चालणार इथून पुढे. हे आपल्या माध्यमातून शासनाला सांगू शकतो. धन्यवाद.
हे राजकारण चालू केलेलं आहे. कुणी विरोध करत नाही, कुणी काही नाही. ओबीसी हा कुणबी मराठा हा शब्द पाटलांनी शोधून काढलेला आहे. त्याच्यामुळे हा कुणबी शब्द ओबीसी मध्ये फिट बसलेला आहे आणि हे सरकारने सुद्धा मान्य केलेले आहे. ज्या अर्थी ह्या नोंदी सापडल्यात त्या अर्थी सरकारने सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे होतं. हे सगळं झालं असताना पाठीमध्ये खंजर खूप असलाय त्यांनी. जे 10% आरक्षण देतात ते ओबीसीच्या बाहेर द्यायला लागले ते, आणि जे बाहेर दिलेलं आरक्षण त्याच्या पाठीमागे दिलेलं आरक्षण आहे ते काय टिकलेलं नाही. आम्हाला टिकणारं आरक्षण पाहिजे आणि जर टिकणारं आरक्षण जर पाहिजे असेल तर ते ओबीसी मध्ये द्यायला पाहिजे, अन्यथा द्यायला नाही पाहिजे.
या मागणीमुळे मराठा आणि ओबीसी वाद वाढत चाललेला, काय सांगाल?
हे अर्थार्थी चुकीचं आहे. ओबीसी समाज हा आमचा लहान बंधू आहे, तो ओबीसी समाज नाराज नाहीये. ज्या अर्थी धनगर समाज हा आरक्षण मागतो ते एसटी मध्ये त्यांना द्यायला पाहिजे आरक्षण. ओबीसी समाजामध्ये असे इतर कास्टमध्ये भरपूर समाज आहे आणि जर मराठा बांधव जर ओबीसी मध्ये मागत असेल तर ओबीसी समाज सुद्धा नाराज होणार नाही, त्याला सगळा सपोर्ट आहे त्यांचा. पण
समाज नाराज नाहीये, फक्त राजकारण चालू केलंय काही ओबीसी नेत्यांना या शासनाने आणि विशेष करून बीजेपीने पुढे करून मराठा आणि ओबीसी जरी करायची, मराठा समाज आपल्या मागे येत नाही, मग 100% ओबीसी समाज हा कसा सरकारच्या मागे घ्यायचा, हे सरकारचं षडयंत्र. त्यासाठी काही 10-5 ओबीसीचे नेते त्यांनी म्हणजे त्यांना लालच देऊन पुढे केलेले आहेत आणि आमचे जे 30% नेते आहेत मराठा समाजाचे, त्यांच्या मागे काही 10-20% मराठा समाज येईल, ही शासनाची रणनीती आहे आणि जेणेकरून आपण या ठिकाणी पुन्हा सत्य येऊ, हे शासनाचा प्लॅन आहे. परंतु ओबीसी आणि मराठा हा वाद कुठेही नाही.
मला एक सांगा.
गावखेड्यामध्ये सरळ सरळ एक म्हणजे व्यवहाराने अगुण्या गोविंदाने राहणार, लग्न कार्यात जातात, सुखदुःखामध्ये येतात. ओबीसी आणि मराठा वाद हा शासनाने लावलेला आहे, त्याच्यामुळं खाली लेवलला ओबीसी आणि मराठा वाद बिलकुल नाही, फक्त शासनाने लावलेलं षडयंत्र आहे. दोन समाजामध्ये जरी करायचं, एक समाज आपल्या बाजूने घ्यायचा, दुसरा समाज जरी विरोध केला तर, कारण की बीजेपी सरकारमध्ये आमचा डीएनएच ओबीसीचा आहे, मग याचा अर्थ त्यांना पूर्ण सपोर्ट हा ओबीसीला केलेला आहे, मराठा समाजाला पूर्ण बाजूला केलेला आहे.
आणि ओबीसी वाद हा समाजाचा वाद नाहीये, हा नेत्यांनी लावलेला वाद आहे.
मराठा समाजाचे नेते न एकत्र येण्याचं कारण आहे की ह्यांच्याकडे गडगंज संपत्ती, कारखानदार आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, यांनी 70 वर्ष पद भोगले, तर यांच्याकडे अमाप संपत्ती आहे, परंतु 70% असा समाज आहे की दोन टायमाच्या भाकरीसाठी झुंजतोय. म्हणून 30% पुढारी हे मराठा समाजाचे कधी एकत्र होणार आहेत? वेगवेगळ्या पक्षात विखुरले गेलेत आणि त्यांनी स्वार्थ साधलेला आहे, त्यांच्यामुळे हा समाज आज ह्या परिस्थितीत आलेला आहे.
पुढारी सोडून.
30% समाज जरी आमचा आम्ही सोडून दिलेला आहे, 70% समाज एक झाला आहे. जरी ओबीसीचे लोक एकत्र झाले, आमच्या मराठीचे पुढारी कधी एकत्र होणार नाही. आणि त्यामुळे सर्वसामान्य 70% समाज आणि हा आमचा सर्वसामान्य सरसेनापती 70% समाजाचा आहे. म्हणून येणारा काळ जे उद्रेक होता 70 वर्षापासून, तो उद्रेक जरांगे पाटलाच्या माध्यमातून आता बाहेर आलेला आहे. जी तरुण पिढी रस्त्याला आलेली आहे, कारण की आतापर्यंत उद्रेक करायला कोणी गेलं तर त्याला मॅनेज करायचे, त्याला आमदार खासदार करायचे, त्याला काहीतरी महामंडळ द्यायचे, परंतु असा एकमेव माणूस आहे हा सरकारला मॅनेज झालेला नाही. म्हणून हा उद्रेक ह्या माणसाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण आलेला आहे. म्हणून 30% समाज जरी आमच्या सोबत नसला तर आम्हाला त्याची पर्वा नाही. 70% समाज हा आज एक झालेला आहे, जागृत झालेला आहे आणि उद्याच्या काळामध्ये परिवर्तन हा 70% समाजच महाराष्ट्रामध्ये करणार आहे. हा काळ्या दगडावरती पांढरी रेषा.